Hi friends, welcome back to my YouTube channel. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मस्त असेल अशी मी अपेक्षा करते. मी पण खूप मस्त आहे. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी सकाळ सकाळ ब्लॉग शूट करते. तर काय नाही, डेली रुटीन आणि एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघावा लागेल. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर चला, तर आज मी तुम्हाला सरप्राईज दाखवणार आहे. त्यांनी माझ्यासाठी आणले. पण आता मी सगळं घरातलं काम वगैरे आवरून घेते. झाडू वगैरे मारून झालं आहे, लादी वगैरे पुसून झाली आहे, फक्त कपडे धुवायचे, ते मायराला भरवायचे. तर मी ते सगळं आवरते आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करते. बघा मायरा अजून आंघोळ नाही केली आहे. बघा आले. हाय कर, हाय, गुड मॉर्निंग बोल, गुड मॉर्निंग.
One one
मम्मम केलं का बोला, नाश्ता केला का का?
one day.
तर तुम्ही बघितलंच असेल किती तिला छान वाटते तुम्हाला हाय वगैरे करायला. आणि आता तिला भूक लागले मे बी, तर मी तिला भरवते आणि नंतर कंटिन्यू करते. तर चलो, तर कपडे वगैरे धुवून झालेत बघा. आणि गाईंनी आणलंय गावावरनं लसूण आणलाय गावरान, खूप छान लागतो नाही का, तडक्याला वगैरे मी यूज करते, चांगला असतो आपल्या शरीरासाठी गावरान लसूण. तर चला, मला नाश्ता करायचा, मारायला पण भरवायचे. ओट्स केले ते माझ्यासाठी, शिजून ठेवले ते, त्याला परत गरम करते, घी टाकते आणि मग मी खाते. तुम्ही पण या माझ्यासोबत नाश्ता करायला. हा रोज कावळा मायराला आवाज देतो. मायरा पण गेली बघा बाहेर त्याला बघायला. हे बघा तो काय खेळते तू? खेळणी खेळते. बाप रे, किती सारी खेळणी आहे मायराकडे. बिस्किट तिला आवडतच नाही.
वो लोग जा रहे हैं, तू बैठा, कोई नहीं, तू बैठ.
हाय कर हाय, हाय कर हाय.
तू अकेली बैठी इधर, अभी हम लोग जा रहे हैं. दिन भर यहाँ पिटेंगे तेरे को. हाँ, हिला खड़ी लाऊं.
काय चाललंय तुझं?
One day.
चुकू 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 अशी करते मम्माला. अरे बापरे, एवढं प्यार करते मम्माला.
Mama Jinda.
बघा किती प्यार करते मायरा.
Mama Jinda kai.
झेंड्याला सॅल्यूट कसं करतात मायरा? सॅल्यूट कसं करतात? सॅल्यूट इकडे बघ, इथं दाखव सॅल्यूट. बघा मायरा सॅल्यूट करतीये है ना, झेंड्याला सॅल्यूट करतीये.
देखो देखो देखो, सब लोग देखो क्या कर रही है मायरा. मायरा डांस कैसी करती, दिखाओ दिखाओ डांस कैसी करती है, इधर देख के करो. मायरा पंपम कशी जाते तू, कशी पंपम?
मम
आ
गाया गाया.
घोडा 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 आठवतो तिला. ए डान्स कर ना तू, कशी डान्स करते मामाच्या लग्नात, कशी डान्स करेन तू, कशी डान्स करेन मामाच्या लग्नात? चालले बाहेर. चला दोन वाजत आलेले आहेत, आई पण आलेले आहेत कामावरनं. तर भाकरी बनवते. बोल मायरा. भाजी केली, मायराचं भिजवलंय, मायराचं जेवण. तर हाय फ्रेंड्स, तर तो टाईम आलेला आहे तुम्हाला गिफ्ट दाखवायचं आहे. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते मायरासाठी ना तिच्या नानांनी हे घेतले वॉच. ते खूप छान असं फिरतं, ते लाईट्स पण तिला खूप आवडतं. तर तिच्या तिच्यासाठी तिच्या नानांनी म्हणजे माझ्या पप्पांनी घेतलं ते गिफ्ट.
Hayo, I
काय बोलती, कोणाशी बोलती तू?
Hayo, bye,
हा त्याचाच फोनच नाही, कारण की मी फोन लावलाय तिकडे व्हिडिओ शूट करायला.
bye.
Hello Myra, काय करते बाळा तू? आणि चला आपण येऊया मेन पॉइंटवरती. आमचं जेवण वगैरे झाले, जेवलं वगैरे, गप्पा वगैरे मारल्या, मायराला भरवलं. तर मायरा खेळत होती, सॉरी पडशील इकडे. मायरा खेळत होती आणि तेवढं तिने बघितलं. काल तिने मला म्हणजे त्यांनी माझ्यासाठी आणलेलं गिफ्ट तिने बघितलं होतं. सो लगेच पळत पळत आले नाही का. तर हे दोन गिफ्ट्स आहेत. तर मी तुम्हाला उघडे करून दाखवणार आहे की काय आणलं आहे. तर माझी लई दिवसापासून इच्छा होती, तर त्यांनी ते अचानक आणलं. तर सगळ्यांना असं वाटेल की व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट वगैरे आहे काय, तसं काहीच नाही, कारण की त्यांना तसं डेज वगैरे मनवायला आवडत नाही. त्यांनी त्यांना जेव्हा वाटेल तेव्हा ते घेऊन येतात. फक्त त्यांच्या लक्षात होतं की मला हे आवडतं, सो त्यांनी हे माझ्यासाठी वॉच आणलं आहे. खूप दिवसापासून इच्छा होती, तर फायनल त्यांनी माझ्यासाठी तो वॉच आणला. तुम्हाला दाखवते. तर मी त्याला जॉईन वगैरे करून ठेवले. बस मायरा इकडे, इकडे बस, मम्मा दाखवते, इकडे बस. हे आहे वॉच, बघू शकता.
स्मार्ट वॉच आहे, तर मला खूप आवडतं. तर त्यांनी माझ्यासाठी वॉच आणलं. खूप दिवसापासून इच्छा होती माझी, कारण की मी जीन्स वगैरे वेअर करते, त्याच्यावरती दोन्ही जीन्सवरती किंवा कुर्तीज वगैरे घातल्यावरती खूप छान दिसतं. सो हे मला वॉच आणले. तर तुम्हाला कसं वाटतं हे वॉच नक्की कमेंट करून सांगा. मला तर खूप आवडलं. Thank you so much अहो. तर मायराला पण खूप आवडलं आहे ना. मायरा कसं आहे? छान आहे. मायरा कसं आहे? छान आहे. मायराने सगळं काढलं त्या बॉक्समधलं. आणि त्याच्यासोबत आहे ना अजून एक बेल्ट, तर त्याच्यासोबत आहे ना हा बेल्ट पण आहे, आपण चेंज करू शकतो. पिंक कलरचा बेल्ट आहे. तर हा बेल्ट नाही लावला कारण की आम्हाला बेल्ट खूप आवडला. सध्या तरी हाच यूज करणार आहे, जेव्हा वाटेल तेव्हा मी चेंज करेन. तर thank you so much हो. आणि सेकंड गोष्ट की मी बाहेर वगैरे जाते तर मला ना स्ट्रेटनिंग म्हणजे केसेस स्ट्रेट करायला नाही का, स्वतःची तर नाही होत, पण बाहेर जाताना इमर्जन्सीसाठी तर हे त्यांनी आणलं आहे. तुम्ही बघितलं असेल, ह्याचे पण व्हिडिओज आहेत. तर मी जस्ट नाही का त्यांनी बघितलं आणि तुम्हाला विचारलं नाही आणताना कुठलं आणायचं वगैरे, त्यामुळे मी तर हे आणलं त्यांनी. पण ठीक आहे, म्हणजे जास्त स्ट्रेटनिंग होत नाही, पण मी स्ट्रेटनिंग करणे करण्याचा प्रयत्न केला आहे. हे हिट होतं, इथे आहे प्लस आणि मायनस आहे, प्लस आणि मायनस आहे. आणि हे आतमध्ये गरम होतं, चटका वगैरे नाही लागत, पण छान आहे. कुठे असं इमर्जन्सीमध्ये बाहेर जायचं असेल तर आपण यूज करू शकतो. तर हे त्यांनी माझ्यासाठी आणलं, तर thank you so much एवढी एवढी माझी काळजी घेतल्याबद्दल. हा बच्चा, फायनली ॲक्च्युली ना मला माहिती नव्हतं त्यांनी माझ्यासाठी गिफ्ट आणलं आहे म्हणून. काल काल लाईव्हला पण मी नाही सांगितलं, कारण की मला व्हिडिओ बनवायचा होता. अचानक आले आणि नाही का असं मला जिथे दिसेल असं ते ठेवलं होतं, तर मी ते बघितलं, ते खूप मला आवडलं. तर त्यांना खूप छान वाटलं माझ्या तोंडावरचा आनंद बघून, आणि त्यांनी माझ्यासाठी आणलं, माझा विचार केला, यासाठी मला खूप छान वाटलं. तर कसं वाटलं तुम्हाला मला दिलेलं गिफ्ट, तर नक्की कमेंट करून सांगा. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय. टाटा कर माय, टाटा टाटा बोल, टाटा. लाईक करा म्हणा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्ते. चला बाय.